स्थानिक संस्था कराच्या माध्यमातून महापालिकेला गेल्या महिन्यात तब्बल 112 कोटी रुपयांचे उत्पन्न मिळाले आहे. गेल्या 8 महिन्यात LBTतून 859 कोटी रुपये जमा झाले आहेत. या काळात गेल्या वर्षी जकातीतून 861 कोटी रुपये जमा झाले होते. या महिन्यात मिळालेल्या उत्पन्नात थेट LBTतून 78 कोटी 90 लाख रुपये मिळाले आहेत. शहराच्या हद्दीतून जाणाऱ्या साहित्यावर घेतला जाणारा कर 3 कोटी 36 लाख रुपये तर 1% मुद्रांक शुल्कातून 23 कोटी 96 लाख रुपये मिळणार आहेत. बांधकाम साहित्यावर लावण्यात येणाऱ्या LBTतून 5 कोटी 13 लाख रुपये उत्पन्न मिळाले होते. गेल्या वर्षी या महिन्यात जकातीतून 100 कोटी 17 लाख रुपयांचे उत्पन्न मिळाले होते. LBT सुरू झाल्यापासून सर्वात मोठी कारवाई शुक्रवारी करण्यात आली. LBTतून मिळणारे उत्पन्न अधिक प्रमाणात वाढविण्याचा प्रयत्न आहे. पहिलेच वर्ष असल्याने अडचणी आल्या तरी आतापर्यंत उत्पन्नाचा मोठा टप्पा पार केला आहे. यापुढील काळात व्यापाऱ्यांच्या सहकार्याने LBT अधिक सक्षमपणे राबविण्याचा प्रयत्न राहील, असे विलास कानडे यांनी सांगितले.